आज गोपीशेठ, परत डॉक्टर आळी साहेब, गोपी साहेब, प्रशांत मोरे, परशुराम मोरे, परत सागर कोरे आणि अनिल पाटील, कुमार हे कॅन्डिडेट आहेत कुमार साळे आणि जाधव यांची आई, हे दोघं कॅन्डिडेट,
दोनच आहेत ना आता आपल्याकडे, दोनच आहेत.
एक लेडीज त्यांची आई आणि या ठिकाणी प्रचारार्थ इथं आपल्या वस्तीवर आलेला आहे आणि त्यांचं त्यासाठी आपण त्यांचं प्रथमतः आपण स्वागत करूया.
बाबासाहेब, धन्यवाद. तुम्ही काम केलं त्याबद्दल आभारी आहे.
तर इथं आपण आता वर्षानुवर्ष नगरपालिकेतला बरेच लोक निवडून येतात, नगर नगराध्यक्ष म्हणून निवडून येतात, नगरसेवक म्हणून निवडून येतात. तर झालंय काय ह्या वस्तीवरती की चार ते सहा कोटी रुपये सरसरान खर्चून हा कचऱ्याचा प्रकल्प इथं तयार केला आहे. अक्षरशः माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत, आम्ही त्याला विरोध केलता की बाबा इथं इथं आपल्या नगरपालिकेचे पाणी व्यवस्था नाही आणि आम्ही बोरचा विहिरीचं आम्ही पाणी पितोय, तर कचरा तुम्ही टाकत असताना त्याचं पूर्ण त्या जसं तुम्ही प्लॅन ठरला त्याप्रमाणे तुम्ही करा. तर आम्हाला प्लॅन प्लॅन देताना त्याने असं ठरवलं होतं की पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट करून त्याला पीव्हीसी कोटिंग करून त्याच्यावरती आम्ही कचरा टाकणार. तर आता सध्या या कचऱ्याचं त्याने असं उकरून त्यात कचरा घालून त्याच्यावर ते पसरतात आणि परत कचरा उकरतात आणि परत त्यात कचरा पुरतात आणि ते आता हळूहळू ते पर्क्युलेशन होऊन ते गोरला घाण पाणी आता हळूहळू काळं पाणी यायला लागलंय.
बोरला घाण पाणी, बोरला घाण
त्याच पद्धतीनं कारखान्याचं सुद्धा हवालदार वस्ती आता सध्या त्यांना काळं पाणी यायला लागलंय. तिथं सुद्धा मी प्रदूषणाला अर्ज वगैरे करून त्यांना ते चेकिंग करायला सांगितलं होतं. तर आपल्याला तर निष्क्रिय राजकर्ते असल्यामुळं त्या निष्क्रिय राजकर्त्यांनी हे कामच केलं नाही, मनावरच घेतलं नाही. जनतेचं काय का होईना, तर ह्यात कामात आम्हाला फक्त टक्केवारी मिळालं पाहिजे, पैसे मिळाले पाहिजे, ह्या दृष्टीने त्यांनी काम केलंय. आणि एवढं पैसे खर्च करून, एवढं जनतेचा कष्टातला टॅक्समध्ये पैसे असलेलं ते पैसे खर्च करून जे प्लांट उभा केला आहे त्या प्लांटाचं काही काळी मात्र उपयोग नाही. त्यातनं गॅस तयार करायचं, गॅसचं इंजिन चालू करायचं आणि इंजिन चालू करून ह्यात ते परत त्याचं लाईट व्यवस्था हे सगळं करायचं, जनरेटर वगैरे हे सगळं आणून ठेवलंय, तर चालू अजिबात नाही. पूर्वी जसं जखनीवाड्यात कचरा टाकत होते त्याच पद्धतीनं हे कचरा डेपो झालाय.
मग आम्हाला वारंवार यांना आम्ही कळून आम्ही ऑफिसच्या दोन हजार चौदा पासून मागायला लागलो की जर तुम्ही या आणि धडाडीनं काम करा, तर त्यांचं एक वर्षात काम आपण बघितलंय की आता सध्या म्हणजे आपल्या इथं आरटीओ ऑफिस पण आलं, आपल्या इथं प्रत्येक गा- घरोघरी एक घर जर असलं तर तो त्याला पाणी पुरवठा ती एच डी पाईप न सहा केजीची, हे त्यांनी चांगलं काम केलंय, त्याबद्दल वाटतंय. आता.